कोगनोळीत भर दिवसा घरफोडी, रोख रक्कम सोने लंपास, नागरिकात भीती. कोगनोळी गावापासून जवळच असणाऱ्या मल्लेवाडी माळ येथे भर दिवसा घर फोडून रोख रक्कम व सोने लंपास केल्याची घटना शुक्रवार तारीख 12 रोजी दुपारी 1 वाजता उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, कोगनोळीपैकी मल्लेवाडी माळावर येथील माळी गल्लीतील सुभाष दादू माळी यांनी घर बांधले आहे. नेहमीप्रमाणे सुभाष माळी व पत्नी वनिता माळी, मुलगी पूनम घरातील कामे आटपून घराला कुलूप लावून शेतात कामासाठी गेले. घरात कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी घराचा समोरील दरवाजा मोडून घरात प्रवेश केला. दुसऱ्या खोलीमध्ये प्रवेश करण्यासाठी खोलीचा दरवाजा मोडून प्रवेश करून खोलीत असणारी तिजोरी उघडी करून त्यातील रोख रक्कम 35,000 व सोने 1.5 तोळा व चांदीचे दागिने असे एकूण सुमारे 1 लाख रुपयाचा मुद्देमाल पळवून नेला. सुभाष माळी शेतातील काम संपवून घरी आले असता घरात चोरी झाल्याचे त्यांना निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ आरडाओरडा केला. शेजारी शेतात काम करणारे लोक व शेजारी पाजारी जमा झाले. तात्काळ निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती देण्यात आली. घटनास्थळी कोगनोळी बीट हवालदार शिवप्रसाद किवडणावर यांनी भेट देऊन पाहणी केली. कोगनोळी परिसरामध्ये गेल्या 4-8 दिवसामध्ये मंगळसूत्र हसडा मारून पळविणे, चेन हासडा मारून पळवणे या घटना ताज्या असतानाच घरफोडी झाल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.